Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
Palam Republican Party of India Athawale गटचा जन आक्रोश मोर्चा निवृत्तीदादा हत्ती अंबिरे यांच्या नेतृत्वाखाली धडकला तहसील कार्यालयावर. Palam Republican Party of India Athawale गटाचा मोर्चा जिल्हाध्यक्ष निवृत्तीदादा हत्ती अंबिरे यांच्या नेतृत्वाखाली हजारो पारधी समाजाचे लाभार्थी व निराधार महिला, दुष्काळग्रस्त शेतकरी व सामान्य नागरिकांसह तहसील कार्यालय पालम येथे धडकला. या मोर्चाची सुरुवात शनिवार बाजार पालम येथून झाली. वाजत गाजत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधानाचा विजय असो अशा घोषणा देत मुख्य चौकातून वाजत गाजत तहसील कार्यालय येथे धडकला. यावेळी मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी व्यासपीठावर डी एन दाभाडे, महाराष्ट्र प्रदेश संघटक रिपाई आठवले गट, निवृत्ती हत्ती अंबिरे जिल्हाध्यक्ष ग्रामीण, जयप्रकाशजी हिंगोले मराठवाडा अध्यक्ष रिपाई, दिलीप मोरे तालुका उपाध्यक्ष, माधव हत्ती अंबिरे शहर अध्यक्ष, भगवान येवले तालुका अध्यक्ष पालम, भास्कर वावळे तालुका उपाध्यक्ष, विलास कांबळे युवा तालुका अध्यक्ष, माधव कोसरे युवा तालुका उपाध्यक्ष यांच्यासह असंख्य कार्यकर्ते हजर होते. यावेळी व्यासपीठावर बोलताना निवृत्तीदादा हत्ती अंबिरे यांनी प्रशासनिक व्यवस्था व सत्तेतील राजकीय लोकांची सर्वसामान्य गायरानधारक पारधी समाजावर अन्यायाबद्दल वाचा फोडत इशारा दिला की गायरानधारकांना न्याय दिलाच पाहिजे, त्याचप्रमाणे निराधार तहसील प्रशासनाने न्याय द्यावा व ताबडतोब निराधारांच्या फाईल मंजूर करण्यात याव्यात. यावेळी अध्यक्ष भाषणात डी एन दाभाडे यांनी राजकीय व्यवस्थेवर हल्ला चढवत पारधी समाजाला, निराधार महिलांना व दुष्काळग्रस्त शेतकरी यांना न्याय देण्याचे आश्वासन दिले. यावेळी नायब तहसीलदार भागवतराव तेलभरे यांना निवेदन देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश सावळे यांनी केले. यावेळी पालम पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश थोरात व पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी शांतीलाल शर्मा, परभणी.
आजच्या ज्या मागण्या आहेत त्याबद्दल काय सांगताल?
मी एवढंच सांगेल की पालम तालुक्यामधल्या गायरान धारकाची मागणी असेल, संजय गांधी निराधारची मागणी असेल आणि अ, घरकुलची मागणी असेल, या विषयावर अ, आमचा जन आक्रोश मोर्चा आहे आणि हे अ, मोर्चा आम्ही अ, मंजूर करू, या मागण्या मंजूर घेण्यास अ, करून घेण्यासाठी आम्ही इथे अ, जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे.
जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून जन आक्रोश मोर्चा काढलाय त्याबद्दल काय सांगताल आपण?
आज या ठिकाणी दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी जो जन आक्रोश मोर्चाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या त्याचे आयोजक जे आहेत ते आमच्या पक्षाचे पदाधिकारी आणि नियमित पक्षासाठी सातत्याने धडपड करणारे असे निवृत्तीजी हत्तीअंबिरे यांनी या ठिकाणी त्याचं आयो आयोजन केलेलं आहे. आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून मी स्वतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राज्याचा संघटक म्हणून मला या ठिकाणी त्यांना निमंत्रित केलं असल्यामुळे आमचे जे छोटे मोठे प्रश्न आहेत, मूळ प्रश्न जो आहे तो गायरानधारकाचा, त्यानंतर जो आहे तो झोपडपट्टीवासियांचा, तसेच जे निराधारांना जे काही म्हणजे हेळसांड होती त्या निराधारांची, त्यांना न्याय मिळवण्याकरिता देखील आजचं हे जे आक्रोश आंदोलन आहे ते या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून मी सर्व सामान्यांना असं कळवू इच्छितो की ज्या काही मागण्या आहेत या जन आक्रोश मोर्चामध्ये आलेल्या, या सर्व मागण्या कशा पद्धतीने कुठल्या अधिकाऱ्याकडून कशा पद्धतीने मान्य करून घेता येतील यासाठी आम्ही आमचा पक्ष आणि आम्ही सर्वजण आमची टीम सातत्यानं पाठपुरावा करू अशी या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय भारत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.